न महाराष्ट्रामध्ये तर आता एक्झिट पोलचे रिपोर्ट असेच दा- दा- दाखवत आहेत की या ठिकाणी महाविकास आघाडीचं सरकार येईल, पण आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे की ज्या पद्धतीनं हरियाणामध्ये घडलेलं आहे त्या पद्धतीनं या महाराष्ट्रामध्ये माननीय नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली हजारो करोड रुपयाचा फंड इथं आलेला आहे. या ठिकाणी एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांच्या सरकारने अनेक महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. लाडकी बहीण लाडकी बहीण मुख्यमंत्री लाडकी बहीण ही एक योजना जी आहे ती लो म म- महिलांच्या मनामध्ये अत्यंत म्हणजे म महिला आनंदी आहेत. आणि त्यामुळं मला असं वाटतं की शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, बाबासाहेब आंबेडकरांचं हिंदू मिलचं स्मारक आहे, त्यानंतर अनेक जे प्रश्न आहेत ते अनेक प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न या सरकारने केलेला आहे. त्यामुळं आम्हाला विश्वास आहे की महाराष्ट्रामध्ये सुद्धा आम्हाला चांगलं यश मिळेल आणि आमच्या एकशे साठ ते सत्तरपर्यंत जागा निवडून येतील अशी आपल्याला अपेक्षा आहे. आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला एक काही जागा मिळतील, आम्हाला काय फार जागा मी मागितल्या नाही आहेत, पण जेवढ्या मिळतील तेवढ्या जागा निवडून आणण्याचा प्रयत्न आमचा राहणार आहे. आणि नक्कीच महाराष्ट्रातली जनता ही महायुतीला सत्तेवर आणण्याचा प्रयत्न करेल असा आम्हाला विश्वास आहे.